वस्त्रनगरी इचलकरंजीच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. कोल्हापूर येथून मंगळवारी रात्री 9:30 वाजता निघणारी कोल्हापूर अयोध्या एक्सप्रेस ही पहिली रेल्वे निघणार आहे. याचं सारथ्य करण्याचा मान इचलकरंजीचे सुपुत्र लोको पायलट म्हणजे चालक गणेश सोनावणे यांना मिळाला आहे. अत्यंत गरिबीतून, कष्टातून, जिद्दीतून शिकलेले गणेश हे राजा छत्रपती शाहू हायस्कूलचे लाडके माजी विद्यार्थी असून अत्यंत संयमी, लोभस, मितभाषी आणि जिद्दी व्यक्ती म्हणून परिचित आहेत. याबद्दल सर्व स्तरातून त्यांचं कौतुक आणि अभिनंदन होत आहे. इचलकरंजी येथे राहणारे मिरज डेपोमध्ये गेली 22 वर्षे गणेश लोको पायलट या पदावर कार्यरत आहेत. कोल्हापूर ते अयोध्या एक्सप्रेसमध्ये म्हणजे समस्त कोल्हापूरकर यांच्यासाठी श्रीराम मंदिर पाहण्याचा अभूतपूर्व योग, त्यासाठी श्री गणेश सोनावणे यांची लोको पायलट म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S news.